प्रतिकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मार्कंडा देव येथील वैनगंगा नदीच्या काठावर असलेल्या मार्कंडेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी परमपूज्य संत मुरलीधर महाराज यांनी एकवीस जुलैपासून उत्तर वाहिनी वैनगंगा नदीच्या एकशे आठ परिक्रमाला सुरुवात केली. या महत्त्वपूर्ण कार्याची सुरुवात मोठ्या जल्लोषात झाली असून सर्व भक्तांचा उत्साह दिसून येत आहे. गावात महिला, पुरुष, लहान मुले हे भाविक बाबाचे स्वागत करत असून त्यांना उत्तम प्रतिसाद आणि पाठिंबा देत आहे. तीन दिवसाच्या परिक्रमा दरम्यान परमपूज्य संत मुरलीधर महाराज यांना अचानक गंभीर पायाला इजा झाली. यामुळे त्यांना प्रशासनाच्या माध्यमातून तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या इजेमुळे भक्तगण आणि गावकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तरीही संत मुरलीधर महाराज यांच्या उपचारासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत आणि भक्तगण प्रार्थना करत आहे की ते लवकर बरे होऊन मंदिराच्या जीर्णोद्धार कार्याला पुढे नेतात. सध्याच्या परिस्थितीत गावातील ग्रामस्थ आणि भक्तगण त्यांच्या बरे होण्याची आशा व्यक्त करत आहे आणि बाबाच्या पवित्र कार्याच्या पुढील मार्गासाठी तत्वानुसार समर्थन करत आहे.
में कुछ मत दे मेरे को. उसी मनकर मार्कंडेश्वर
नहीं, बिल्कुल आप जैसा बोलो वैसा सर, वैसा होगा.
बघा आमदार साहेब,
नहीं नहीं, बिल्कुल मैं सबके साथ, वो सभी आर्कियोलॉजी वाले सभी आएंगे, उनके सामने आपको ये करेंगे.
और मेरा पूरा मार्कंडा यही मार्कंडा में देना होगा मेरे को.
ठीक है ठीक है ठीक है, वही वही मार्कंडा में.
और बिल्कुल जहां बोलेंगे वहां करेंगे अपन. हमारे शब्द है ना बाबा आमदार सर.
चला आमदार साहेब आज आमच्या स- सगळ्यांच्या समोर एवढं बोलत आहेत, आता आपण त्यांच्या.
चलो.
तुमच्या सोबत राहू, सोबत आहो आणि सोबत आहोत.
मी अन्न, फळ, फ्रूट काहीच येणार नाही,
आम्ही देणारच नाही तुम्हाला, देणारच नाही तुम्हाला.
नाही नाही, ठीक आहे, नाही देणार नाही.
देणार नहीं, पीछे लगना नहीं. और इन बच्चे को भी बता रहा अजय भाऊ दिनील काय बाप गेला आलं करू. उत्तरवाहिनी एवढं सुंदर तीर्थस्थळ आहे, त्या अंदर भगवंताची अशी दशा आहे. मला दशा झाली, तुम्ही एवढं लोक आला, त्याची दशा पाहणं कोण जाणेल, त्याच्यावर प्रेम करणारा एक भक्तच जाणेल. साहेब माझी दुसरी अपेक्षा मागे साहेबांना विनंती, साहेब अपेक्षा माझी काही नाही, डोळ्यात पाणी जात आहे. मी हा प्रेम माझ्याकडे काही कमी नाही साहेब, का मला का कमी आहे की मी भिकारी आहे का?
महाराज ठीक आहे आता साहेब.
नाही नाही साहेब बोलू द्या, नाही बोलू द्या, बोलवा कलेक्टर साहेबांना सुद्धा
बोलू द्या, बोलू द्या, पूर्ण बोलू द्या.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
गेलो मी कलेक्टर साहेबांना.